महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपांवर चर्चा होत आहे. यावेळी राज्यातील राजकारणाची दिशा बदलणारी मोठी बातमी समोर आली. भाजप नेते devendra fadnavis आणि शिवसेना उबाठा नेते uddhav thackeray यांची मातोश्रीवर भेट झाली आहे. तसेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत भेटले असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी केला आहे. अद्याप या दाव्यावर ठाकरे गट किंवा भाजपकडून कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले आहे की शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत पंचवीस जुलै रोजी नवी दिल्लीत जे पी नड्डा यांना भेटले. पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेवन डी मोतीलाल मार्गावर ही भेट झाली. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी भाजप नेते devendra fadnavis हे स्वतः गाडी चालवत एकटेच uddhav thackeray यांच्या मातोश्री बंगल्यावर पोहोचले. रात्री बारा वाजता मातोश्रीवर गेल्यावर त्या दोन्ही नेत्यांमध्ये दोन तास चर्चा झाली. त्यानंतर सहा ऑगस्ट रोजी uddhav thackeray दिल्ली जाऊन पोहोचले. दिल्लीला जाताना त्यांच्यासोबत कोण कोण होते, दिल्लीत त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या, त्या भेटीत काय काय ठरले हे जनतेला सांगावे असे सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले आहे.